नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चना garlic. त्याच्यासाठी इथे मी चणे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ घालत आहे थोडंसं. आणि आता हे आपण चणे उकडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. यांना मी इंडक्शनवरती ठेवत आहे आणि यांना उकडून घेत आहे 10 ते 15 मिनटं. यांना व्यवस्थित असे उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही कुकरला लावले तर तुम्ही 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या. मी इथे अशाच टोपशीमध्ये यांना उकडून घेते. चणे उकडून घेतलेले आहेत. एकीकडे पॅन ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे थोडंसं, जास्त नाही घालायचं. त्याच्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखटवाल्या आहेत, त्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक लसणाच्या, अख्ख्या लसणाच्या अशा पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यांची साल काढलेली नाही आहे. चना गार्लिकसाठी आपण साल काढायची नाही आहे. व्यवस्थित असे लसूण थोडासाच परतायचा आहे. लसूण परतला, याच्यामध्ये आता काश्मीरी लाल मिरचीची पावडर घालायची आहे, तसंच चाट मसाला आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं मीठ, कारण आपण पहिलाही देखील मीठ घातलेलं आहे. आणि थोडंसं घरचा मसाला घालून व्यवस्थित असे हलवायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लगेच चणे घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे चणे मसाल्यामध्ये कोट करून याच्यावरती 5 मिनटं असेच ठेवायचे आहेत. मस्त आता आहे ना थोडेसे क्रिस्पी होऊन द्यायचे आहेत. असेच 5 मिनिटं असेच तव्यामध्ये ठेवायचे आहेत आपण. 5 मिनिटात आपले चना garlic तयार आहेत. आता यांना प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि गरमागरम सर्व करायचं आहेत.